अगोदरच्या अनुस्वार आणि अनुनासिक या व्हिडिओमध्ये आपण जो टॉपिक बघितला होता त्यामध्ये पहिला नियम बघितला होता. त्या नियमाचा अर्थ असा होता की जर अनुस्वाराच्या पुढे जर क, च, ट, त, प या पाच वर्गातील म्हणजे या स्पर्श व्यंजनातील जर कोणताही एखादा वर्ण आला तर त्या अनुनासिकाचा काय होणार आहे, अनुस्वाराच्या पुढचा जो वर्ण आहे त्या वर्णाच्याच वर्गातील जो शेवटचा वर्ण आहे ज्याला की आपण अनुनासिक असं म्हणतो, ते अनुनासिक आपल्याला त्या अनुस्वाराच्या ठिकाणी घ्यायचा आहे. हा तो नियम होता, आपण तो बघितला. ओके, पण या एकाच नियमाला किती सारे अपवाद आहेत तर पाहायला गेलं तर बघा, फक्त स्पर्श व्यंजनाचा गट सोडून जर अनुस्वाराच्या पुढे जर दुसरा एखादा व्यंजन आला तर त्या ठिकाणी त्या कंडिशनमध्ये मग ते अनुनासिक कसं घ्यायचं, त्याचा उच्चार कसा करायचा, त्याचं लिखाण कसं करायचं, ते अनुस्वार ठेवायचा की नाही, का त्या ठिकाणी अनुनासिक घेणं योग्य आहे की नाही, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू. अनुस्वाराच्या नियमासाठी जो अपवाद आहे त्यातील पहिला अपवाद असा सांगतो की जर अनुस्वारानंतर येणारा जो वर्ण आहे तो य, र, ल, व, श, स आणि ह यापैकी एखादा जर असेल तर हे शब्द म्हणजे तो अनुस्वार असलेला शब्द काय होणार आहे, अनुनासिक किंवा परसवर्ण लिहित असताना त्या स्वरूपात लिहित असताना अनुस्वार हा कायम असणार आहे. आला लक्षामध्ये तुमच्या? हा नियम, हा अपवाद काय सांगतो तर अनुस्वारानंतर म्हणजेच अशा अनुस्वारानंतर जर यापैकी य, र, ल, व, श, स आणि ह यापैकी जर एखादे वर्ण इथे आले तर हा अनुस्वार कायम राहणार आहे, तो नष्ट नाही होणार आहे. मग या ठिकाणी या अनुस्वाराच्या पुढे काय बदल होणार आहे तर ते आपण पाहूयात. ओके, उदाहरणामध्ये बघूयात. लक्षात घ्या, हा अपवाद काय सांगतोय की अनुस्वाराच्या पुढे जर य, र, ल, व, श, स आणि ह यापैकी एखादे जर वर्ण आले तर अनुस्वार हा कायम राहणार आहे. ओके, मग यामध्ये शब्दांमध्ये काय बदल होणार आहे तर तो बदल फार महत्त्वाचा आहे, कारण बघा हा नियम परीक्षेमध्ये जशास तसा विचारून झालेला आहे आणि योग्य की अयोग्य म्हणून विचारलेला आहे. ओके, तसेच परीक्षेमध्ये तुम्हाला हे जे शब्द आहेत हे योग्य की अयोग्य म्हणून विचारले जातात, त्याच्यामुळे हा जो अपवाद आहे, नियमाचे जे अपवाद आहेत ते नियमापेक्षाही जास्त महत्त्वाचे आहेत, कारण परीक्षेमध्ये अपवाद जास्त विचारले जातात गोंधळात टाकण्यासाठी. ओके, या नियमांमधले जे उदाहरणं आहेत ते कसे काम करणार आहेत तर बघा, जसं की फॉर एक्झाम्पल बघा, संयम हे एक उदाहरण आहे. संयम, तर या संयमामध्ये काय होत आहे की अनुस्वार आहे. ओके, स वर अनुस्वार आहे, पण अनुस्वाराच्या पुढे कोणता वर्ण आहे तर य हा वर्ण आहे. ओके, लक्षात घ्या, या अनुस्वाराच्या पुढे कोणता वर्ण आहे तर य हा वर्ण आहे. आणि हा नियम काय सांगतो, जर अनुस्वाराच्या पुढे य, र, ल, व, श, स आणि ह यापैकी एखादे व्यंजन आले तर तो अनुस्वार काय होणार आहे, कायम राहणार आहे. मग हा अनुस्वार आणि तो ते अक्षर ज्याच्यावर ते अक्षर ज्या अक्षरावर तो अनुस्वार आहे तो अनुस्वार कायम राहणार आहे त्याच अक्षरावर. बदल कुठे होणार आहे तर या ज्या त्याच्या पुढे जो येणारा वर्ण आहे त्या वर्णामध्ये काय होणार आहे, त्याचं डबल होणार, दुहेरी वर्ण होणार आहे. जसं की त्याला आपण द्वित वर्ण असे म्हणतो. एकाच अक्षराची पुनरावृत्ती होत असते त्याला द्वित वर्ण असे म्हणत असतात. हे आपण संयुक्त शब्द, संयुक्त अक्षर, संयुक्त जोडाक्षर या टॉपिकमध्ये क्लिअर केलेलं आहे. ओके, मग लक्षात घ्या, जिथे ज्या अनुस्वारानंतर हे वर्ण आले तर त्या बेसिसवर तो अनुस्वार कायम राहिला, पण त्याच्या पुढचा जो वर्ण आहे जे य र ल व श श ह आहेत त्या वर्णाचं काय झालं आहे, दुहेरीकरण झालेलं आहे, म्हणजे त्याला डबल लिहिण्यात आलेलं आहे. डबल लिहित असताना त्याचं अर्ध य आणि पूर्ण य म्हणजेच द्वित वर्ण तयार करण्यात आलेला आहे. ओके, आणि त्याचा पुढचा वर्ण जशास तसा लिहून काढायचा आहे. ओके, आलं लक्षामध्ये की हा जो अनुनासिक किंवा अनुस्वार लिहिण्याचा जी पद्धत आहे जी या अपवादामध्ये आपल्याला पाहायला मिळते की ती हे असे शब्द आहेत. आता लक्षात घ्या, हे य र ल व श श ह हे स्पर्श गटाच्या व्यंजनात येतात का, तर नाही. मग स्पर्श वर्ण सोडून हे असे वर्ण आहेत ज्याच्यामध्ये की आपल्याला अनुस्वाराचं अस्तित्व कसं आहे ते लिहायचं की नाही, लिहिलं असलं तर ते त्याच्या पुढचा वर्ण कसा केला आपण, हे आता आपण हे या नियमामध्ये बघितलं आहे. ओके, I hope तुम्हाला समजलं. नेक्स्ट उदाहरण बघा, जसं की संलग्न. आता संलग्नमध्ये काय होत आहे की सवर अनुस्वार आहे. ओके, सवर अनुस्वार आहे, त्याच्या पुढचा वर्ण कोणता आहे, अनुस्वाराच्या पुढचा वर्ण कोणता आहे, ल वर्ण आहे. आणि आपल्याला माहिती आहे य र ल व श श ह यापैकी एखादा वर्ण आला तर तो अनुस्वार काय असणार आहे, कायम होणार आहे. कंडिशन काय आहे, अनुस्वार कायम होणार, पण त्या शब्दाचं त्या वर्णाचं काय होणार आहे, द्वितकरण होणार आहे, दुहेरी होणार आहे. मग या लचं काय झालं आहे, दुहेरीकरण झालेलं आहे, संलग्न. ओके, ल कसा झाला, द्वित झालेला आहे, डबल. ओके, I hope समजलं. तसंच हा सुद्धा आहे संयोग हा शब्द, तर सवर अनुस्वार आहे आणि अनुस्वाराच्या पुढे कोणता वर्ण आहे, य आहे. ओके, तसेच संशय, अनुस्वार कोणावर आहे, सवर अनुस्वार आहे, त्याच्या पुढचा वर्ण कोणता आहे, श आहे. आणि या ठिकाणी हे कसे आहेत, य र ल व श श ह हे यापैकी इथे समोर आलेले आहे, अनुस्वाराच्या पुढे समोर आलेले आहेत. मग या कंडिशनमध्ये या दोन्ही वर्णांचं कसं होणार, तर यामध्ये संयोग, कळालं, संशयमध्ये संशय. ओके, तर हे अशा पद्धतीनं हा जो अनुस्वाराचा नियम आहे त्याच्यामध्ये परसवर्ण कसा काम करतो, परसवर्ण काम करतो का, तर नाही. तर या ठिकाणी लक्षात घ्या, अशा अनुस्वाराच्या पुढे जर य र ल व श श ह आलं तर त्यामध्ये परसवर्ण अनुनासिक तर येत नाही, अनुनासिक किती आहेत? 5 आहेत, ते अनुनासिक येणार का? नाही. मग अनुस्वाराच्या पुढे जर यापैकी एखादा वर्ण आला तर तो अनुस्वार कायम राहणार आणि या वर्णाचं काय होणार आहे? द्विकरण होणार आहे, द्वितकरण होणार आहे, दुहेरीकरण होणार आहे. ओके, याचं द्वितवर्ण होणार आहे. ओके, I hope तुम्हाला समजले. हा नियम सोपा आहे, अपवाद आहे. अनुस्वाराच्या पहिल्या नियमाला हा नियम अपवाद आहे आणि महत्त्वाचाही आहे, तितकाच महत्त्वाचाही आहे. ओके, I hope तुम्हाला समजला आहे अशी मी आशा करते. या नियमामध्ये, या अपवादामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल, डाऊट असेल किंवा तुमचे अजून काही उदाहरणं असतील तर ते तुम्ही नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पाहत राहा, कारण अजून काही अपवाद आपण पाहणार आहोत. ओके, तर एकाच शब्दामध्ये दोन अनुस्वार आले असतील तर त्यावेळेस कसं करायचं, त्याच्यासाठीही अपवाद आहे. तर तो अपवाद सांगतो की एकाच शब्दामध्ये जेव्हा दोन अनुस्वार असतील त्यावेळेस पुढील व्यंजनाच्या वर्गातील, त्या अनुस्वाराच्या पुढील व्यंजनाच्या वर्गातील शेवटचा अनुनासिक घ्यायचा आहे. ओके, हा नियम कशाशी संबंधित आहे? तर अनुस्वाराचा जो पहिला नियम आहे, जो आपण पहिला व्हिडिओ बनवला, भाग पहिला बनविला, हा नियम त्याच्याशी संबंधित आहे. तो बेस आहे या नियमाशी संबंधित. ओके, मग लक्षात घ्या, इथे या ठिकाणी फक्त काय बदल करण्यात आलेला आहे? बदल फक्त एकच आहे की एका शब्दामध्ये दोन अनुस्वार असतील तर त्यामुळे हा नियम आपल्याला गोंधळात टाकू शकतो, पण बेस आपल्याला तोच आहे जो की पहिला नियम, अनुस्वाराचा पहिला नियम आपल्याला शिकवतो. काय आहे की जर अनुस्वाराच्या पुढे एखादा कोणताही वर्ण आला, एखादा कोणताही वर्ण आला म्हणजे काय, जर क च ट त प या वर्गातील एखादा वर्ण आला तर त्या वर्णाच्या वर्गातील आपल्याला शेवटचा वर्ण घ्यायचा आहे. शेवटचा वर्ण काय असतो? अनुनासिक असतो. शब्दामध्ये दोन अनुस्वार आलेले आहेत तर त्या कंडिशनमध्ये काय करायचं आहे, त्या शब्द अनुस्वाराच्या पुढील शब्द जो आहे त्या अनुस्वाराच्या पुढील शब्दाचा जो गट आहे या वर्णाच्या गटातील जो शेवटचा अनुस्वार आहे ते आपण येथे अनुस्वाराच्या ठिकाणी घेणार आहोत. ओके, I hope समजले. उदाहरणामध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ओके, आता बघा, स वर अनुस्वार आहे, ओके, आणि ब वर अनुस्वार आहे. आता पहिले लक्षात घ्या, स वर अनुस्वार आहे पण अनुस्वाराच्या पुढे कोणता वर्ण आहे? ब वर्ण आहे. या वर्णाच्या पुढे कोणता वर्ण आहे? ब वर्ण आहे. ओके, अनुस्वाराच्या पुढे कोणता वर्ण आहे? ब वर्ण आहे. ओके, आणि या अनुस्वाराच्या पुढे कोणता वर्ण आहे? तर ध वर्ण आहे. ओके, आलं लक्षामध्ये तुमच्या? ध वर्ण आहे. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, अनुस्वाराचं अनुनासिकमध्ये रूपांतर करायचं आहे. तर या ठिकाणी आता आपण बघू, या अनुस्वारापुढे ब आलेला आहे तर आपल्याला या अनुस्वाराचं अनुनासिकमध्ये रूपांतर करायचं आहे. कसं, तर लक्षात घ्या, आपला जो बेसिक नियम आहे तो सांगतो. तो म्हणतो की अनुस्वारापुढे जर क च ट त प या वर्गातील जर एखादा वर्ण आला असेल तर त्या वर्णाचं काय करायचं आहे, त्या अनुस्वाराचं काय करायचं आहे की त्या या वर्गाच्या त्याच्या अनुस्वाराच्या पुढील जो वर्ण आहे त्या वर्णाच्या वर्गातील शेवटचा वर्ण घ्यायचा आहे अनुस्वाराच्या ठिकाणी. आता ब चा वर्ग कोणता आहे? तर प फ ब भ म. कोणता आहे बघा, प प फ ब भ म. आता या ठिकाणी ब आहे म्हणजेच काय, तर या प फ ब भ मध्ये शेवटचा वर्ण कोणता आहे? तर म आहे. आणि म काय आहे? अनुनासिक आहे. मग या ठिकाणी लक्षात घ्या, या अनुस्वाराचा जो सवर अनुस्वार आहे त्या अनुस्वाराचा बदल कशात होणार? तर या म मध्ये होणार आहे. का होणार आहे? कारण इथे ब वर्ण आलेला आहे आणि ब वर्गाच्याच गटातील शेवटचा वर्ण आपण तिथे अनुनासिक म्हणून घेतलेला आहे. ओके, मग याचं स्वरूप कसं होणार? तर म झालं तर अर्ध म लिहिलं. ओके, आणि नेक्स्ट काय आहे? ब. तर ब वर्णाला आपण इथे जोडून घेतलेलं आहे. काय झालं? या ब या अनुस्वाराचं आणि ब चं कसं झालं? ब ब. ओके, नेक्स्ट आहे या ब वर अनुस्वार आहे आणि अनुस्वाराच्या पुढे कोणता वर्ण आहे? ध वर्ण आहे. ओके, अनुस्वाराच्या पुढे कोणता वर्ण आहे? ध वर्ण आहे. मग या ठिकाणी लक्षात घ्या, ध अनुस्वाराच्या पुढचा जो वर्ण आहे त्याच्याच वर्गातील आपल्याला काय घ्यायचं आहे? अनुनासिक घ्यायचं आहे. ध वर्ग कोणता? त थ द ध न. ओके, हा धचा गट आहे. मग अशा त थ द ध न मध्ये जो शेवटचा वर्ण आहे तो कोणता आहे? न आहे. आणि यालाच आपण काय म्हणतो? अनुनासिक असं म्हणत असतो. ओके, मग या ठिकाणी अनुस्वाराच्या पुढे ध आला तर या ठिकाणी हा जो अनुस्वार आहे त्याचं काय झालं? या न मध्ये रूपांतर झालं. ओके, का याच न मध्ये रूपांतर झालं, बाणाच्या न मध्ये का झालं नाही? तर लक्षात घ्या, या ठिकाणी या नळाचं नच वापरलं गेलं ॲज अनुनासिक म्हणून, कारण इथे ध आहे आणि या अनुनासिकाच्या वर्गातील हा वर्ण ध आहे आणि धच्याच वर्गातील आपण इथे काय घेतलं? अनुनासिक घेतलं अनुस्वार म्हणून. ओके, म्हणून या ठिकाणी अनुस्वाराचं काय झालं? न झालं आणि धला जोडून घेतला. ओके, कळालं? मग याचं लिखाण कसं करायचं? तर संबंधमध्ये बघा, स या ठिकाणी हे म घेतलं, संब आणि हे ध, संबंध. या अनुस्वाराचं म झालं, या अनुस्वाराचं न झालं. ओके, I hope तुम्हाला कळालं की एका अनुस्वाराचं एका शब्दामध्ये जर दोन अनुस्वार असतील तर त्याचं अनुनासिक कसं करायचं. I hope तुम्हाला हे समजलं असेल. ओके, सोप्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही यामध्ये तुम्हाला डाऊट येत असेल, समजलं नसेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. एकदा फास्ट ट्रॅकमध्ये सांगते. असा शब्द आहे त्याच्यामध्ये दोन अनुस्वार आहेत. मग अशा दोन अनुस्वारांमध्ये जे बेसिक कन्सेप्ट आहे ते काय सांगत असते की अनुस्वाराच्या पुढचा वर्ण आहे, त्या अनुस्वाराच्या पुढचा वर्ण जो कोणताही असेल त्या वर्णाचा काय करायचा आहे आपल्याला, त्याच्याच वर्गातील शेवटचा अनुनासिक घ्यायचा आहे. हा नियम कशाशी संबंधित आहे? आपल्या पहिल्या अनुस्वाराच्या नियमाशी संबंधित आहे, कारण यामध्ये स्पर्श व्यंजनाच्या गटातीलच वर्ण येणार आहेत. ओके, आता हा फॉर्म झाला मराठी फॉर्म झाला. ओके, आता बघा, आता मराठीमध्ये हा जो संबंध शब्द आहे तो काय झाला, अनुस्वाराच्या स्वरूपामध्ये झाला. ओके, पण हा जो संबंध आहे हा शब्द अनुनासिक किंवा परसवर्ण म्हणून गणला जातो आणि संस्कृतमध्ये सुद्धा हा शब्द अशा पद्धतीनं संस्कृतमध्ये अनुस्वाराच्या ठिकाणी अनुनासिकाचा वापर केला जातो. म्हणजेच हा शब्द काय ठरू शकतो, संस्कृत शब्द ठरू शकतो. असा शब्द जो की संस्कृतमधून मराठीत आलेला आहे त्याला आपण तत्सम शब्द म्हणतो. ओके, म्हणजे हा शब्द काय ठरणार, तत्सम शब्द ठरणार आणि हा शब्द मराठी शब्द ठरणार आहे. ओके, अनुस्वार असलेला संबंध हा मराठी शब्द ठरेल, तर अनुनासिक असलेला जो संबंध हा शब्द आहे तो अनुनासिक प्लस तत्सम, तत्सम म्हणजे संस्कृतमधून मराठीत आलेला शब्द असा या ठिकाणी याचं वर्णन केलं जातं. ओके, असे शब्द असतील जे की परीक्षेमध्ये तुम्हाला गोंधळात टाकले जातील किंवा शुद्ध अशुद्ध म्हणून विचारले जातील, योग्य अयोग्य म्हणून विचारले जातील, नियम म्हणून नियमसुद्धा जशास तसा विचारला जातो, कारण हा नियमाचा अपवाद आहे आणि हा नियमा तितकाच महत्त्वाचा अपवादही आहे. ओके, I hope तुम्हाला समजलं आहे अशी मी आशा करते. हा नियम सांगतो तर यामध्ये बघा, जर अनुस्वारापुढे य व ल आल्यास, ओके, य व ल आल्यास त्यांचा उच्चार अनुनासिक यचा उच्चार यासारखा होणार, या. ओके, तर अनुनासिक ल चा उच्चार ल्यासारखा होणार आहे, ल्या. ओके, तर यामध्ये आपण जो अनुस्वाराचा पहिला अपवाद बघितला तो याच्याशी संबंधित आहे जशास तसा. ओके, फक्त काय फरक आहे, उच्चारामध्ये फरक आहे. ओके, आलं लक्षामध्ये, उच्चारामध्ये फरक आहे. कसा, तो उदाहरणामध्ये बघू. बघा, तर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे अनुस्वारापुढे पहिला अपवाद काय सांगत होता की अनुस्वारापुढे जर य र ल व श श आणि ह यापैकी एखादा वर्ण आला तर ते अनुस्वार कायम राहणार आहे. ओके, मग या कंडिशनमध्ये काय आहे की अनुस्वार हा कायम राहणार आहे, कारण यामध्ये य आणि ल हे आहेत. ओके, अनुस्वारापुढे काय आहे, य आणि ल आहेत. आणि याच्या त्या पहिल्या अपवादामध्ये हे बघितलं होतं की ज्यावेळेस अनुस्वारापुढे अशी य ल र व श श ह यापैकी एखादा वर्ण येईल तर त्या वर्णाचं काय होणार आहे, द्वित वर्ण होणार आहे, म्हणजेच त्या वर्णाचं दुहेरी होणार आहे, डबल होणार आहे. ओके, त्याचं जोड अक्षर होणार आहे. तर या ठिकाणी मग हा जो यामध्ये मग लिखाण आहे, त्याचा उच्चार आहे, ते कशा पद्धतीने होईल, तर बघा अनुस्वारापुढे य आलेला आहे. काय, अनुस्वारापुढे य किंवा ल ये. ओके, तर या ठिकाणी अनुस्वारापुढे य आलं. मग या ठिकाणी या शब्दामध्ये हे सांगतं की अनुस्वारापुढे य किंवा ल आलं तर अनुस्वारा ठिकाणी काय, पहिला अपवाद काय सांगतो की अनुस्वारापुढे य र ल व श श ह यापैकी एखादा आलं तर अनुस्वार कायम राहील, यातही कायम आहे. ओके, मग या ठिकाणी काय झालं की अनुस्वाराच्या पुढचे येणारा हा जो वर्ण आहे हा वर्ण काय होणार आहे, द्वित होणार आहे. द्वित होणार म्हणजे काय, तो दोनदा लिहिल्या जाणार आहे. ओके, आणि हा पुढचा जशास तसा वर्ण लिहिला. आता दोनदा लिहिला जाणार आहे म्हणजेच याचा उच्चार कसा होणार आहे, तर यासारखा होणार आहे. ओके, या.
कळालं तुम्हाला? तर जसं की संयम, संयम, ओके, संयम, जसं यामध्ये संयम असा उच्चार होतोय अनुस्वार असल्यानंतर, तर यामध्ये या जेव्हा आपण याचा अनुस्वार आणि अनुनासिकाचं स्वरूप आपण यामध्ये ॲड करायलो तर काय होतं इथे, तर त्याचा उच्चार बदलतोय. कसा? संयम, ओके, या होतंय इथे, या होणार आहे. ओके, नेक्स्ट काय आहे, या संलग्न हा शब्द आहे आणि या संलग्न शब्दामध्ये अनुस्वाराच्या पुढे काय आलं, ल आलं आहे. आणि अशा वेळेस कंडिशनमध्ये काय होणार, त्या लचा काय होणार आहे उच्चार, ल्या होणार आहे. ओके, ल्या. तर यामध्ये मग काय, अनुस्वार जशाच तसा कायम राहील, अनुस्वार कायम राहिला. स पुढच्या वर्णाचं काय झालं, द्वितवर्ण झालं. मग शब्द हा जशाच तसा लिहिला, पण याचा उच्चार कसा झाला, ल्या उच्चार झाला. ओके, जसं की संलग्न हा शब्द हा एक उच्चार होतो, संलग्न हा एक उच्चार होणार आणि यामध्ये काय होणार, जिथे द्वितवर्ण झालाय त्याचं काय होणार, संलग्न. ओके, संलग्न उच्चार ल्या होणार आहे. ओके, I hope तुम्हाला समजले. अनुस्वाराचा जो पहिला अपवाद आहे हा तोच अपवाद आहे, पण यामध्ये एकच फरक आहे की उच्चाराचा फरक आहे. ओके, ज्या वर्णाचं द्वितवर्ण होणार आहे म्हणजे डबल लिहिलं जाणार आहे तो वर्ण या किंवा ल्या या ठिकाणी दोनच अक्षराशी संबंधित हा नियम आहे, य आणि लशी संबंधित आहे. ओके, म्हणजे जसा य चा उच्चार या होणार आणि ल चा उच्चार ल्या होणार. ओके, I hope समजले. खूप सोपा नियम आहे. तरीही यामध्ये डाऊट असेल, समजलं नसेल किंवा काही ॲडिशन करायची असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि आवडत असेल तर नक्की लाईक शेअर करा. चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अनुस्वाराचा चौथा नियम आहे आणि शेवटचा अपवाद आहे. ओके, यामध्ये अनुस्वारापुढे जर र, व, श, श, स आणि ह यापैकी एखादं वर्ण आलं असेल तर त्यामध्ये ते अनुनासिक काय होणार आहे, वयुक्त होणार आहे. वयुक्त होणार आहे म्हणजे त्याचा उच्चार कसा, व्या होणार आहे. ओके, तर यामध्ये वयुक्त होणे म्हणजेच त्याच्या उच्चारामध्ये वच अस्तित्व असणं. ओके, तर यामध्ये बघा संवाद हा शब्द आहे. संवाद शब्दामध्ये काय होत आहे, या अनुस्वारापुढे व आहे प्लस काय आहे, अनुस्वारापुढे व आहे. ओके, तर या ठिकाणी त्या अनुस्वाराचा उच्चार कसा होणार आहे, व युक्त होणार आहे. अनुस्वारापुढे व आलेला आहे, अनुस्वारापुढे ते काय आहे, व आलेलं आहे. मग या कंडिशनमध्ये या शब्दांमध्ये अनुस्वार कायम राहणार आहे का, तर हो. ओके, तर अनुस्वार हा कायम राहणार आहे, पण यामध्ये जो पुढचा वर्ण आहे तो कसा होणार आहे, व युक्त उच्चार होणार आहे त्यामध्ये, म्हणजे त्याच्या अस्तित्वात वचा उच्चार होणार आहे. जसं की फॉर एक्झाम्पल संवाद, तर संवादमध्ये या अनुस्वाराचं अस्तित्व कायम आहे, पण त्याच्या पुढचा जो वर्ण आहे तो वयुक्त होणार आहे. कसा, तर या अनुस्वारामध्ये जो उच्चार आहे तो वचा उच्चार सुद्धा आहे. जसं की संवाद, ओके, तर हा जो अर्धा व आहे या अनुस्वाराच्या उच्चारामध्ये तो वचं अस्तित्व आपल्याला वयुक्त उच्चार आपल्याला पाहायला मिळत असतो. ओके, जसं की संज्ञा. आता बघा संज्ञा, तुम्ही प्रॅक्टिकली उच्चार करा संज्ञा. तर या ठिकाणी अनुस्वारामध्ये वचं अस्तित्व सुद्धा आहे. ओके, खूप अवेअर होऊन उच्चार करण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या लक्षात येईल की अनुस्वारामध्ये जेव्हा ह्या ज्ञचा उच्चार आपण करतो त्याच्या अगोदर काय होत आहे, वचा उच्चार होत आहे. मग या ठिकाणी अनुस्वार तर जशास तसा कायम राहणार आहे, फरक काय होणार आहे, वचा युक्त उच्चार होणार आहे. ओके, संज्ञा. ओके, नेक्स्ट आहे संरक्षण. आता संरक्षणमध्ये काय होत आहे, संरक्षण उच्चार करा संरक्षण. आता यामध्ये अनुस्वारापुढे काय आहे, र आलेला आहे. मग यामध्ये उच्चार कसा आहे, वयुक्त उच्चार आहे. कशामध्ये आहे, अनुस्वारामध्ये हा वयुक्त उच्चार आहे. जसं की अनुस्वार कायम आहे जशास तसा, बदल काय आहे तर संरक्षण. ओके, वचं अस्तित्व आहे, रचं लिखाण कसं केलं, रचं एका तिरप्या रेघेच्या रूपेमध्ये आपण त्याचं लिखाण केलेलं आहे. ओके, मग अशा पद्धतीने हे आपण हे संरक्षण लिहितो, संरक्षण आणि अशा पद्धतीने संरक्षण. उच्चार कुठे होत आहे, अनुस्वाराचा अनुस्वारामध्ये वयुक्त उच्चार होत आहे. ओके, I hope तुम्हाला समजत आहे अशी मी आशा करते. नेक्स्ट आहे सिंह. जसं की आपण उच्चारला, ज्यामध्ये अनुस्वाराचा उच्चार आपण खणखणीत उच्चारला सिंह, त्याच्यामध्ये जर आपण अनुनासिक वचा उच्चार त्यामध्ये केला तर काय होणार, सिंह. ओके, दोन उच्चार होतात, सिंह आणि सिंह. तर या अनुस्वारामध्ये जेव्हा वयुक्त उच्चार होतो त्यावेळेस त्याचं लिखाण अशा पद्धतीने होतं. ओके, सिंह, अनुस्वार कायम आहे, अनुस्वारामध्ये वचा उच्चार होते फक्त. ओके, नेक्स्ट आहे संशय. तर संशयमध्ये काय होत आहे, अनुस्वारामध्ये वयुक्त उच्चार होत आहे. ओके, कसा, सं तशाच तसा कायम लिहिला, पुढचा जो वर्ण आहे तो कसा लिहिला, अर्धा व श आणि य. ओके, संशय. नेक्स्ट आहे संसार. आता अनुस्वारापुढे काय आहे, सा आहे. ओके, मग या ठिकाणी त्याचं काय होणार आहे, संसार. तर अशा पद्धतीनं हा नियम आहे की अनुस्वारापुढे जर र व श, श, स, ह यापैकी जर एखादा वर्ण आला तर त्या अनुस्वाराचा काय करायचं आहे, अनुस्वार कायम ठेवून त्यामधील जो अनुनासिक आहे त्याचा उच्चार कसा होणार आहे, वयुक्त होणार आहे. म्हणजेच त्या अनुस्वाराच्या उच्चारामध्ये वयुक्त उच्चार होणार आहे. ओके, हा नियम फार महत्त्वाचा आहे, हा अपवाद फार महत्त्वाचा आहे आणि हे जे शब्द आहे ते परीक्षेला जशास तसे विचारलेले आहेत. ओके, तर यामध्ये याचं शुद्ध अशुद्ध स्वरूपही विचारलं जातं. दोन्ही शब्द योग्य आहेत लेखनामध्ये, पण तुम्हाला परीक्षेत काय विचारलेलं आहे, त्याच्या परीक्षेमध्ये कोणता शब्द आलेला आहे ते अवेअर राहून ते योग्य की अयोग्य ठरवणं हे ते सेन्स ऑफ माइंड असणार, कॉमन सेन्स तिथे आपल्याला वापरावा लागणार आहे. ओके, या ठिकाणी हा संवाद हा शब्दसुद्धा योग्य आहे, हा शब्दसुद्धा योग्य आहे, पण हा काय आहे? हा अनुनासिक शब्द आहे. ओके, हे अनुनासिकयुक्त शब्द आहेत आणि हे अनुस्वारयुक्त शब्द आहेत, हे आपल्याला तिथे कळालं पाहिजे. ओके, I hope तुम्हाला समजलं आहे. हे असे चार नियम आहेत जे की अनुस्वाराच्या एका नियमाला अपवाद आहेत आणि हे तितकेच महत्त्वाचे आहेत जितका तो नियम महत्त्वाचा आहे. ओके, परीक्षेला एक वेळ नियम विचारला जात नाही, पण अपवाद हा विचारतातच, कारण 10 पैकी 3 असे कॅन्डिडेट असतात जे की या अपवादाचा अभ्यास करून तिथे एक्स्ट्रा मार्क मिळवण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे हा अपवाद फार महत्त्वाचा आहे. याच्याशी संबंधित सर्व शब्दही तितकेच महत्त्वाचे आहेत, परीक्षेमध्ये विचारून झालेले आहेत आणि पुढील कोणत्याही परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. ओके, I hope तुम्हाला समजलं आहे अशी मी आशा करते. या शब्दांमध्ये, नियमांमध्ये काही डाऊट येत असेल, काही समजलं नसेल किंवा काही ॲडिशन करायची असेल, काही शब्द तुम्हाला माहीत असतील तर नक्की तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि हो, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे SpotlightMarathi 2.0.